Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण श्री रामनवमी दोन हजार पंचवीस शुभ संयोग सात सटीक उपाय मनोकामना पूर्ण होतील ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रविवार रामनवमी साजरी करावयाचे आहे. चैत्र शुक्ल नवमी ह्या दिवशी भगवान श्रीराम यांचा जन्म झाला होता, म्हणून ह्या दिवशी श्री रामनवमी हा दिवस साजरा करतात. रामनवमी ह्या दिवशी काही दुर्लभ योग बनत आहेत. रामनवमी ह्या दिवशी काही उपाय केले तर आपल्या मनोकामना पूर्ण होतील. या दिवशी माता सिद्धिदात्रीचे पूजन केले जाते. या दिवशी दुर्लभ योग बनत आहेत ते भक्तांना लाभकारी आहेत. रामनवमी ह्या दिवशी कोणते शुभ संयोग आहेत? रामनवमी ह्या दिवशी श्रीराम यांचा जन्म झाला होता, तर ह्या दिवशी पुष्प नक्षत्राचा संयोग बनत आहे. रविवार हा दिवस आहे, त्यामुळे रविपुष्य योग बनत आहे. रामनवमी ह्या दिवशी सर्वार्थसिद्धी योगसुद्धा बनत आहे. त्याशिवाय सुलक्ष्मी योग, मालव्या राजयोग, बुधादित्य राजयोग पण आहे. या शुभ संयोगांमध्ये अहरी रामपूजन केले तर भक्तांना लाभ होईल व त्याच्या मनोकामना पूर्ण होतील. रामनवमी कधी साजरी करावयाची आहे? चैत्र मास शुक्ल पक्ष नवमी तिथी या दिवशी रामनवमी साजरी करावयाची आहे. ही तिथी पाच एप्रिल सात वाजून सत्तावीस मिनिटाला सुरू होत असून सहा एप्रिल सात वाजून चोवीस मिनिटापर्यंत आहे. उदय तिथी पाच एप्रिलला आहे, त्यामुळे रामनवमी ह्या दिवशी साजरी करावयाची आहे. या दिवशी श्रीराम यांची पूजा अर्चा करावी, तुपाचा दिवा लावून आरती करावी. श्रीरामस्तुतीचे महत्त्व आहे. अन्न व धान्याचे दान करावे. पुष्प नक्षत्र योग आहे, त्यामुळे संपत्ती व सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. रामनवमीचे महत्त्व. धार्मिक मान्यता अनुसार धर्तीवरती अधर्म व पाप वाढले होते, तेव्हा भगवान विष्णू यांनी अयोध्यामध्ये राजा दशरथ व कौशल्या यांच्या पोटी पुत्राचा जन्म घेतला. त्यांनी श्रीराम यांचा वेश धारण केला व धर्म व मर्यादाची स्थापना केली व उच्च आदर्शाचे पालन केले. म्हणून ह्या कारणाने ते मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणून संबोधले गेले. राम यांनी लंकाच्या रावणाचा वध केला होता व धर्म, सत्य व करुणाचे राज्य पुन्हा स्थापित केले होते. रामनवमी ह्या दिवशी करावयाचे उपाय. रामनवमी ह्या दिवशी सकाळी स्नान ध्यान झाल्यावर बालकांड ह्याचे वाचन करावे, त्यामुळे आपल्या मनोकामना पूर्ण होतील. रामनवमी ह्या दिवशी तुळशीच्या एकशे आठ पानांवरती श्रीराम लिहावे, मग त्याची माळ बनवून श्रीराम यांना अर्पित करावी.
रामनवमी ह्या दिवशी राम मंदिरामध्ये सव्वा किलो डाळ व गूळ दान करावा, त्यामुळे आपल्याला सफलता मिळेल. आपल्या विवाहाच्या कार्यामध्ये उशीर होत असेल किंवा काही विघ्न येत असतील म्हणजेच अडचणी येत असतील तर श्रीराम, माता सीता यांना हळकुंड, कुंकू व चंदन अर्पित करावे. जर आपण कोणत्या आजाराशी बरेच दिवसापासून झटत आहात व त्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी हनुमान मंदिरमध्ये जाऊन हनुमान चालिसाचे पठण करावे. संतान प्राप्तीसाठी एक नारळ घेऊन लाल कापडामध्ये गुंडाळून माता सीताच्या चरणाशी अर्पण करावा. त्याचबरोबर ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा एकशे आठ वेळा जाप करावा. धनसमृद्धीसाठी रामनवमी ह्या दिवशी घरातील मुख्य दरवाजावरती अकरा दिवे लावावे व राम दरबाराची पूजा करावी. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.